नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज वीस जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे अकरा वाजले. तर हा व्हिडिओ पुढील आठ ते दहा दिवसाकरता आम्ही बनवतोय. बघा मित्रांनो, या वर्षी जो मान्सून ज्या पद्धतीने येतोय, मे महिन्यामध्ये खूप पाऊस पडला, त्याच्यानंतर मात्र सात जूनला जो काही मान्सून आला तो मान्सून हवा तसा प्रोग्रेस नाही त्याच्यामध्ये. याचं कारण काय बरं? आता बघा, इंडियन ओशन डायपोल हा शब्द सगळ्यांनी ऐकला असेल. हिंदी महासागरामध्ये पूर्व आणि पश्चिम बाजू याचं तापमान गार आणि गरम होणे. जर ह्या बाजूला आपल्याकडे आपल्याकडे साधारणपणे नैऋत्य मोसमी वारे ह्या बाजूने येत असतात. अशा पद्धतीने मादागास्करला टर्न मारून I T C Z जून आणि जुलै महिन्यात वरती येते. तर बघा, ह्या बाजूला जर गरम पाणी असेल, गरम पाणी म्हणजे दोन्ही पश्चिम बाजू आणि पूर्व बाजू, इकडे जर अठ्ठावीस अंश सेल्सिअस असेल आणि इकडे एकोणतीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस असेल तर मात्र इथे गरम पाणी तयार होतं आणि ट्रेड विंड काय करते, या बाष्पाला घेऊन सात जूनला आपल्याकडे येते. परंतु काही वेळेस काय होतं बघा, काही वेळेस मात्र इथं थंड पाणी तयार होतं, इथं थंड पाणी असतं आणि इथे गरम पाणी होतं. मग त्याला काय म्हणतात, इंडियन ओशन डायपोल हा निगेटिव्ह असतो. या ठिकाणी थंड पाणी तर इंडियन ओशन डायपोल निगेटिव्ह, या ठिकाणी गरम पाणी इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह. त्यावेळेस आपल्याकडे जोरदार पाऊस सात जूनला येतं. मात्र कधी कधी इथे जर थंड पाणी असेल तर जून मध्ये देखील पाऊस येत नाही, जुलैत पाऊस येत नाही. हळूहळू पॉझिटिव्ह झाल्यानंतर किंवा न्यूट्रल झाल्यानंतर मग आपल्याकडे गणपतीमध्ये ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी पाऊस येत त्या ठिकाणी असतो. आता बघा, एक एक सांगतो तुम्हाला मी. आता या ठिकाणी सध्या जर कंडिशन बघितली, आयओडीची जर फेज जर बघितला तर तो न्यूट्रल आहे, तो सध्या न्यूट्रल ते. आता न्यूट्रल असल्यामुळे होतं काय, न्यूट्रल असल्यामुळे अतिशय वीक असं बाष्प येत आहे. त्यामुळे जे काही बाष्प येत आहे ते फक्त कोकण किनारपट्टीतच पाऊस पाडतं आणि जेमतेम जे काही तटवर्ती जिल्हे घाट सेक्शन संपल्यानंतर म्हणजे सह्याद्री पश्चिम घाटावरील नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर ह्या हे जे भाग आहे ह्याच्या पश्चिम बाजूला पाऊस पडतो, मध्य भागाला पाऊस पडतो आणि तो पूर्वेला त्या ठिकाणी पडत नाही. मात्र जे काही आता जे काही पाऊस येत आहे मराठवाड्यात, विदर्भात ज्या काही सिस्टम आहे, ह्या कोणत्या पद्धतीने सिस्टम आहे, मान्सून वीक असतानाही त्या सिस्टम कशा येत आहे त्या ठिकाणी आपण आता बघूया. त्याच्या सिस्टम येत आहे तर ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया तयार होतो. काय होतो? लो प्रेशर एरिया. बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर एरिया. ही सिस्टम याचा आयओडीचा काही संबंध नाही. आयओडी जो इंडियन ओशन डायपोल तो मादागास्करला टर्न मारून ते बाष्प आपल्याकडे येतं, ते निगेटिव्ह पॉझिटिव्ह फेज असल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट करतो. आता इथे जे लो प्रेशर येत आहे ते इकडे ह्या बाजूला जो एल्निनो आणि लानिनाचा प्रभाव आहे, लानिनाचा प्रभाव त्या ठिकाणी न्यूट्रल असल्यामुळे देखील या ठिकाणी गरम पाणी असल्यामुळे या ठिकाणी सतत लो प्रेशर येत असतात आणि ते भारताला करतात. आता जर एक वेदर पॅटर्न बघितला तर ह्या ठिकाणी low pressure back to back तयार होत आहे, पाच पाच दिवसात तयार होत आहे आणि त्याचा ट्रॅक हिमालयाकडे प्रेशर कमी असल्यावर नऊशे नव्वद अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल इतका दबाव असतो आणि इकडे जास्त असतो. त्यामुळे प्रेशर बेल्ट ही बेल्ट हे pressure belt I T C वरती सरकली. तर हे जर लो प्रेशर तयार झाल्यानंतर हे काय करतात की असे जातात. सध्या पाच लो प्रेशर ह्याच ट्रॅकने जात आहे, म्हणून महाराष्ट्राला ते चकवा देत आहे. फक्त विदर्भाकडेच पाऊस त्या ठिकाणी होतोय. तर पुढच्या महिन्यात पंधरा ऑगस्ट नंतर ते प्रेशर बेल्ट इथं तयार होऊन ते मध्य भागातून जातील, तेव्हा पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याकडे पाऊस वाढेल. सप्टेंबरमध्ये देखील ते थोडे खाली सरकतात, म्हणजे I T C जर खाली सरकते. ऑक्टोबरमध्ये मान्सून रिटर्न होतो, ते अजून खाली सरकतात. मात्र तामिळनाडू, आंध्र, कर्नाटक या भागामध्ये ईशान्य मोसमी पाऊस असतो, त्यांचा पावसाळा तेव्हा तयार असतो आणि ही belt pressure belt November December पर्यंत असते आणि त्यानंतर मात्र ती अजून खाली सरकते आणि तिच्या पूर्वपदावर जाते, ती परत पुढच्या सात जूनला येते ही रेषा. तर मित्रांनो अशा काही गोष्टी असतात या. आता आपण जे काही पुढचा पाऊस येणार आहे तो कसा पद्धतीने येणार आहे ते बघूया. हवामानाचा अंदाज पाहायच्या आधी आपण हे बघू की साधारणपणे पुढच्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागात जास्त पाऊस पडणार आहे. ज्या ठिकाणी ही लाल डॉट दिसते तुम्हाला, तर ह्या ठिकाणी लो प्रेशर फॉर्म होत आहे, त्यामुळे साधारण विदर्भाकडे जोरदार पाऊस हा बावीस, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस अति जोरदार पाणी विदर्भाच्या भागात त्या ठिकाणी होणार. हा जो पिवळा भाग दिसतो तर ह्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आठ पुढच्या आठ दिवसात दिसतो. आणि हा जो बेल्ट दिसतो बघा, तर याच्यामध्ये जळगावचा भाग, नंदू धुळ्याचा धुळे नंदुरबार हा भाग येतो, नाशिकचा पूर्व भाग, त्यानंतर अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग येतो, पुण्याचा पूर्व भाग, त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही सांगली सोलापूरचा भाग, या भागामध्ये पाऊस हा पुढच्या आठ दिवसात असेल, पण स्थानिक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर हा जो बेल्ट पिवळा आणि लाल दिसतो कोकण, तिकडे तर पाऊस आहेच. याच्यावरून तुम्हाला एक अंदाज समजला असेल की कोणत्या भागात पुढच्या आठ दिवसात कसा पाऊस असणार आहे. बघा उद्या एकवीस जुलै, तर एकवीस जुलैला जर सिस्टम आपण बघितल्या भारताची इमेज, आता हा जो ग्रीन पट्टा दिसतो या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि स्थानिक वातावरण निर्माण होण्याची स्थिती या ठिकाणी असते. हे पिवळा जे भाग दिसतो या ठिकाणी अति जोरदार मुसळधार पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी असतात आणि हा जो लाल ग्रीन भगवा पट्टा दिसतो तिथे अति जोरदार पाऊस त्या ठिकाणी असतो. तर बघा आता सध्या जर बघितलं तर गुजरातच्या आसपास इथे एक लो प्रेशर एरिया आहे, त्याचा इम्पॅक्ट आपल्याकडे काही पडणार नाही. मात्र इथे छत्तीसगडच्या आसपास या ठिकाणी ह्या भागामध्ये या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरात ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया आहे आणि ह्या ठिकाणी एक, अशा मल्टिपल लो प्रेशर आहे. बघा हे काय करतात, हे पुढे सरकल्यानंतर हे इथे येतं, परत हे इथे येतं आणि हे इथे येतं, म्हणजे हे मल्टिपल पद्धतीनं त्याचा हा जो ट्रॅक आहे असा येऊन असाच चालू आहे. एक पाच लो प्रेशर जे जरी गेले तर ते अशा पद्धतीने गेले. आता साधारणपणे बघा विदर्भाच्या ह्या भागामध्ये हे पिवळा भाग दिसतो, इथे अति जोरदार पावसाची शक्यता एकवीस ला आहे. बाकीच्या भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा जर कोकण किनारपट्टी सोडली, या ठिकाणी पिवळा डॉट दाखवत आहे तिथे जोरदार, मात्र ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या या भागामध्ये या ठिकाणी दुपार उद्या स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस आहे. मात्र तो पाऊस सगळीकडे नसेल, लक्षात घ्या, तो पाऊस काही त्या ठिकाणी सगळीकडे नसेल. आता बावीस जुलैला कशी कंडिशन असेल, त्यावेळेस समुद्रामध्ये एक हजार दोन हेक्टोपास्कल इतका हवेचा दबाव असेल बावीस जुलै. तर हे लो प्रेशर थोडं एमपी वर मध्य प्रदेशवर सरकतं, त्यावेळेस मात्र माग एकवीस तारखेपेक्षा एकवीस तारखेला इथं होती, मात्र बावीस तारखेला ह्या भागात थोडासा दायरा त्या ठिकाणी सरकतो. बघा नांदेड सोलापूर पर्यंत त्याचा भाग, याच्यामध्ये मग जालना अगदी परभणीचा भाग येतो, धाराशिवचा भाग येतो आणि यवतमाळ, अकोला, अमरावती हा भाग त्या ठिकाणी पावसाच्या दायऱ्यात त्या ठिकाणी बावीस तारखेला स्थानिक दुपारनंतर वातावरण तयार होईल. आणि ह्या भागामध्ये हा जो भाग दिसतोय या भागामध्ये स्थानिक वातावरण बावीस तारखेला तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येईल. तो सर्वदूर नसेल, जिथे झाला तिथे जोरदार अवकाळी पाणी होईल. आपण एकवीस बघितली, बावीस बघितली, आता तेवीस जुलैला कशी कंडिशन असेल बघा. लो प्रेशर एरिया थोडाफार त्या ठिकाणी मध्य प्रदेशच्या पूर्व भागा त्या ठिकाणी पूर्व बाजूला सरकतोय आणि वातावरण परत एकदा विदर्भावास असेल. तेवीसला कमी होते वातावरण. ह्या भागात मात्र या ठिकाणी ग्रीन पट्टा असल्यामुळे या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण तेवीसला देखील होणार. एक हजार तीन हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी असेल. त्यावेळेस मात्र बंगालचा उपसागर अतिशय खवळलेला असेल. या ठिकाणी डिप्रेशन बनलेलं आहे बघा, अतिशय जोरदार पाऊस या ठिकाणी बंगालच्या उपसागरात, म्हणून back to back low pressure येत आहे आणि ह्या पूर्व भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. एकवीस, बावीस, तेवीस जुलै आपण पाहिली. त्यानंतर मात्र बघा अठ्ठावीस जुलै, एकोणतीस जुलै आणि तीस जुलै हे लो प्रेशर एरिया हा अठ्ठावीस जुलैला ह्या ठिकाणी असतो, तीस जुलैला या ठिकाणी जाऊन पाकिस्तानकडे सरकून त्या ठिकाणी त्याचा प्रभाव नष्ट होतो. साधारणपणे वेदर पॅटर्न हे पंधरा पंधरा ते एकवीस दिवसापासून ह्याच भागात त्या ठिकाणी रेंगाळत आहे, त्यामुळे ह्या भागात जोरदार पाऊस त्या ठिकाणी त्यांनी दिलाय. आता साधारणपणे बघा मित्रांनो, महाराष्ट्राच्या मॅपवरून आपण शेवटचाच त्या ठिकाणी अंदाज बघूया. साधारणपणे बघा आता नाशिकचं जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये उद्यापासून म्हणजे एकवीस तारखेपासून साधारणपणे वळीव वातावरण तयार होईल. ज्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले त्या ठिकाणी एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेपर्यंत, जो जेमतेम सव्वीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये वातावरण तयार होईल. ज्या ठिकाणी स्थानिक पाऊस झाला त्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल, सर्व दूर नसेल, लक्षात घ्या. म्हणून ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी पिकांना जीवदान देणारा पाऊस असेल. आता छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील पाऊस असेल, अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील मात्र हा ह्या भागात थोडा कमी दिसतो, या भागात पाऊस होईल. आणि कोकणाच्या भागात देखील पाऊस दिसतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागात देखील स्थानिक निर्माण होऊन पाऊस होईल. मराठवाड्याकडे तर जोरदार पाऊस असेलच. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ह्या भागामध्ये देखील पाऊस हा बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जोरदार पाऊस या ठिकाणी या जिल्ह्यात होणार. आता हा जो जालना, परभणी, हिंगोली हा जो भाग आहे, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये साधारणपणे उद्यापासूनच स्थानिक वातावरण तयार होईल. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पाऊस दिसतो. परत एकदा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखांना देखील मराठवाड्याच्या या भागात पाऊस होईल, पण सर्वदूर पाऊस नसेल. स्थानिक वातावरण तयार होऊन वातावरण टेम्परेचर साधारणपणे दोन ते तीन अंशांनी त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. नाशिकवर देखील मी अंदाज सांगितलाय, छत्रपती संभाजीनगरचा देखील अंदाज सांगितलाय, नंदुरबार, धुळे, जळगाव याच्यामध्ये थोडंसं पावसाचं प्रमाण कमी दिसतं, मात्र सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ला या ठिकाणी पावसाचं प्रमाण एकदा पाण्याचं जे आहे इंटेन्सिटी पावसाची त्या ठिकाणी वाढताना दिसते. नाशिककडे देखील तो अंदाज परत एकदा लक्षात घ्या, कारण कमेंटमध्ये लोक सांगतात की सांगते नाही तुम्ही. तर एकवीस उद्यापासूनच स्थानिक वातावरण तयार होईल. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ते सव्वीस पर्यंत रोजच स्थानिक वातावरण तयार होईल, तिथे पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस नसेल, लक्षात घ्या. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.